श्रमदानातून वाडेगाव येथील स्मशानभूमीची साफसफाई. वाडेगाव येथील स्मशानभूमीची युवक तसेच स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रमदानातून साफसफाई करण्यात आली. नदीकाठच्या ग्रामपंचायत नळयोजना विहिरीजवळील स्मशानभूमीची शिवाजी चौकातील युवक वर्ग तसेच नागरिकांनी एकतीस डिसेंबर रोजी सकाळपासून स्मशानभूमीच्या साफसफाईचे काम सुरू केले. यामध्ये इतरत्र पडलेला कचरा तसेच स्मशानभूमीच्या परिसरात वाढलेल्या गवताचा नायनाट करण्यात आला. अंत्ययात्रेत येणाऱ्या नागरिकांना बसण्यासाठी जमिनीच्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने सपाटीकरण करण्यात येऊन स्मशानभूमीच्या परिसरातील झाडांना रंगरंगोटी करण्यात आली. स्मशानभूमीची श्रमदानातून साफसफाई करण्यात आलेला हा सामाजिक उपक्रम निश्चितच कौतुकास्पद असल्याच्या नागरिकांमध्ये प्रतिक्रिया व्यक्त करण्यात येत आहेत. तर दरवर्षीच वर्षाच्या अखेरीस उपरोक्त उपक्रम राबविण्यात येत असल्याने स्थानिक ग्रामस्थांचा हा उपक्रम खरोखरच कौतुकास पात्र आहे. MCN news मराठीकरिता राजकुमार चिंचोळकर, वाडेगाव, बारापूर बाळापूर.